एक लग्न प्रेमकहाणी भाग 12. सिद्धार्थ अवनीला झोपायला सांगून त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि पटकन विकीला कॉल करतो आणि बोलतो, हॅलो विकी, पटकन माझ्या रूममध्ये ये. तेच सिद्धार्थचे बोलणे ऐकून विकी काही मिनिटातच सिद्धार्थच्या रूममध्ये येतो. काय झालं सिद्धार्थ, आता काही प्रॉब्लेम झालेला आहे का? विकीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बोलतो, विकी, मी अवनीला झालेल्या घटनेबद्दल सगळं काही विचारलेले आहे. सिद्धार्थ मॉलमध्ये झालेला सगळा काही प्रसंग विकीला सांगतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून विकी बोलतो, बापरे, ही तर खूपच भयानक गोष्ट आहे. हो विकी, म्हणूनच मी तुला सांगत आहे, अवनीची काळजी घेणं खरंच आपलं एक कर्तव्य आहे. बिझनेसमध्ये खूप जण काहीही करू शकतात. इथून पुढे ती कुठेही जाताना तिच्यासोबत बॉडीगार्ड पाठवून दे. विकी, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या लहानपणीच आईवडिलांचा कार ॲक्सिडेंट झालेला आहे. तो ॲक्सिडेंट कोणीतरी मुद्दाम केलेला आहे. त्याचासुद्धा शोध आपल्याला लवकरात लवकर घ्यायचा आहे. हो सिद्धार्थ, you don't वरी, मी लगेचच आपली सगळी काही माणसं कामाला लावतो. तेच दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ उठून ऑफिसला जायला निघतो. अवनीसुद्धा पटकन उठून ऑफिससाठी रेडी होते. अवनीला ऑफिससाठी तयार झालेलं बघून सिद्धार्थ अवनीकडे बघतो आणि बोलतो, अवनी, तू कुठे चाललीस? कुठे म्हणजे ऑफिसला. अवनी, काल मी तुला समजावून सांगितले होते पण तू माझ्या ऐकले नाहीस. काल काय झाले बघितले आहेस ना? आज तू ऑफिसला यायचं नाहीस, हे फायनल आहे. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून अवनीला वाईट वाटते, कारण आज तिला ऑफिसला जायचे होते. तिची आणि अंजलीची खूप छान मैत्री झालेली होती, पण सिद्धार्थ पुढे तिचे काहीच चालत नव्हते. तेच इकडे सिद्धार्थ काहीच न बोलता ऑफिसला निघून जातो. ऑफिसमध्ये आधीच जय आलेला होता. आज जय आणि सिद्धार्थची खूप मोठी महत्त्वाची मीटिंग होती. दोघेही मिळून एका प्रोजेक्टवरती काम सुरू करणार होते. खूप वेळानंतर त्यांची मीटिंग संपते आणि दोघेही खूप खुश होते. इकडे दिवसभर घरी बसून अवनीला खूपच कंटाळा आलेला होता आणि इकडे ऑफिसमध्ये आज अवनी नाही म्हणून सिद्धार्थसुद्धा नाराज झालेला होता. त्याचे मीटिंगनंतर अजिबात कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नव्हते. शेवटी अवनीचीसुद्धा त्याला हळूहळू सवय होत होती. विकी, आज मी थोडं लवकर घरी जातो. का रे सिद्धार्थ? ते असंच. सिद्धार्थ, असंच तुला घरी जायचं आहे की आणखीन काही कारण आहे? विकी मुद्दामच सिद्धार्थला चिडवत बोलतो. तेच विकीचे बोलणेसुद्धा सिद्धार्थला समजलेले होते. सिद्धार्थ काहीच न बोलता केबिनमधून बाहेर निघून जातो.
इकडे घरी अवनी सगळ्यांसोबत हॉलमध्ये बसलेली होती. सगळेजण आज एकत्र जमा झालेले होते. सगळ्यांच्या खूप छान गप्पा रंगलेल्या होत्या. सगळ्यांसोबत अवनीसुद्धा मिक्स झालेली होती. सगळेजण छान हसत होते. इकडे सिद्धार्थ घरी येतो आणि त्याचे लक्ष अवनीकडे जाते. अवनी हसताना तिच्या चेहऱ्यावर खळी पडत होती. तिचे हसणेच खूप छान होते. किती गोड हसते ही. आज पहिल्यांदा हिला इतकं हसताना पाहिलेलं आहे मी. सिद्धार्थ अवनीकडे बघत बोलतो. इकडे सिद्धार्थला बघून अवनी हसायची थांबते, कारण मॅडम आज ऑफिसला येऊ दिले नाही म्हणून चिडल्या होत्या सिद्धार्थवरती. मला बघून ही हसायची का थांबली? चिडली आहे वाटतं. बापरे, मॅडमांचा राग घालवला पाहिजे मला. सिद्धार्थ विचार करू लागतो. तेच अवनी सिद्धार्थला बघून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि इकडे सिद्धार्थसुद्धा तिच्या पाठीमागे तिच्या मागे निघून जातो. आजी, भाई आणि वहिनीचे काही झाले आहे का गं? निशा आजींकडे बघत बोलते. निशाचे बोलणे ऐकून आजीसुद्धा प्रश्नार्थक नजरेने निशाकडे बघतात आणि बोलतात, का गं असं का विचारतेस? अगं मग आजी बघ ना, भाई आल्यावर वहिनी लगेच निघून गेली आणि भाईसुद्धा तिच्या पाठीमागे निघून गेला. अगं निशू, असेल का नवरा बायकोचे काहीतरी, त्यांचे ते बघतील ना. आजी तू बोलतेस ते बरोबर आहे, पण आजी आपली वहिनी खूप छान आहे बरं का, त्या अंतरापेक्षा तर खूप छान आहे. बरं झालं आपल्या भाईचे लग्न अवनी वहिनीसोबतच झाले. निशू, अवनी चांगली मुलगी आहे यात काही प्रश्नच नाही, पण बिचारी पोर तिचं काहीच चूक नसताना खूप काही सहन करते गं. विक्रम, तू जे बोलतोयस ते खरं आहे, पण तुला असं नाही का वाटत सिद्धार्थ आता बदलत आहे? आजी बोलतात. आई, सिद्धार्थ बदलत आहे, पण अंतरा परत आली तर? तर सिद्धार्थ कोणाला निवडेल, अवनी की अंतरा? सगळंच कोडं होऊन बसलंय रे, काय होईल सांगता येत नाही. पण एवढं मी सांगते तुला, अंतरा परत आली की मी तिला कधीच माझी नातसून म्हणून स्वीकारणार नाही. माझी नातसून असेल ती फक्त माझी अवनी. तिच्यामुळेच आपली इज्जत वाचलेली आहे. तिच्या मनात काय आले काय माहिती आणि ती भर लग्न मंडपातून पळून गेली. तिने कधीच आपल्या इज्जतीचा विचार केला का? जी मुलगी अशी वागू शकते तिला या घरात अजिबात जागा नाही. आजी रागाने बोलतात. पण आजी, भाईचं तर प्रेम अंतरावरती आहे ना? निशू, तुझ्या भाईने खरं प्रेम केलं, पण त्याला काय मिळाले? काहीच नाही. ती सिद्धार्थच्या प्रेमाच्या लायकच नव्हती. तिचेसुद्धा खरे प्रेम असते तर ती अशा पद्धतीने वागलीच नसती. मग आजी, अंतरा परत आली तर आपण काय करायचे? कारण भाई तिला घरीच घेऊन येणार, मग आपली वहिनी अवनी वहिनी निघून जाणार का या घरातून? निशू, नाही, असं काहीच होणार नाही. मला पूर्ण खात्री आहे. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या असतात, तसंच त्यांचं लग्न कसं टिकेल याची काळजी देवाला नक्कीच असेल गं. त्यामुळे आत्ताच आपण कसलेही तर्कवितर्क लावायला नकोत. विक्रम बोलतात.
तेच इकडे अवनी रूममध्ये येऊन बेडवरती बसते. अवनीच्या पाठीमागे सिद्धार्थसुद्धा तिच्या रूममध्ये आलेला होता. सिद्धार्थ तिच्या रूममध्ये आलेला आहे हे अवनीला माहिती होते, पण ती मुद्दामच सिद्धार्थकडे अजिबात बघत नव्हती. अवनी बघत नाही म्हणून सिद्धार्थ थोडासा घसा खाकरतो. <clears throat> तरीसुद्धा अवनी सिद्धार्थकडे अजिबात बघत नाही. मग आजचा दिवस कसा गेला? सिद्धार्थ अवनीला विचारतो. बरा गेला. आज घरी बसून बोर झालं असेल ना तुला? तुम्हाला काय करायचे आहे? तुम्हीच येऊ नका असे मला बोलला ना, मग आता माझी काळजी तुम्ही नका करू. अवनी रागात बोलते. अवनी लिसन, मी मुद्दाम तुला येऊ नको बोललो नाही, त्या पाठीमागे काहीतरी रिझन आहे, ते तू समजून घे ना. 2 वेळा तुझ्या जीवाला धोका होता, अजून एकदा मी कसलीही रिस्क नाही घेऊ शकत. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी काहीच बोलत नाही. अवनी, आज जयसोबत माझी महत्त्वाची मीटिंग होती. जयची कंपनी आणि आपली कंपनी एका मोठ्या प्रोजेक्टवरती आता काम करणार आहे आणि हा प्रोजेक्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या प्रोजेक्टमध्ये तू माझी हेल्प करावीस असं मला वाटतं. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी आनंदाने सिद्धार्थकडे बघते आणि बोलते, खरंच? पण अवनी, हे काम फक्त तू घरात बसून करायचे आहेस, जेणेकरून घरात बसून तुला बोरसुद्धा होणार नाही. ओके? ओके, चालेल, अवनी आनंदाने बोलते. तेच इकडे सिद्धार्थ त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि फ्रेश होतो. फ्रेश होऊन तो खाली येतो. सगळेजण एकत्र डिनर करतात. डिनर झाल्यानंतर सिद्धार्थ अवनीला त्याच्या रूममध्ये बोलवतो. सिद्धार्थ त्याच्या कामामध्ये बिझी होता तोपर्यंत अवनी रूममध्ये येते, पण अवनी आतमध्ये जातच नाही. ती दरवाजाजवळच उभा राहते. आतमध्ये ये. सिद्धार्थला अवनीची चाहूल लागलेली होती, त्यामुळे तो बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी आतमध्ये जाते. बोल. अहो ते तुम्ही बोलला होता ना प्रोजेक्टवरती काम करायचे आहे, ते काम मला सांगा ना. हां ठीक आहे, बस मी काही फाईल्स घेऊन आलो. आज पहिल्यांदा सिद्धार्थ अवनीला त्याच्या रूममध्ये बसायला सांगत होता. आत्तापर्यंत अवनी त्याच्या रूममध्ये आलेलीसुद्धा सिद्धार्थला अजिबात आवडत नव्हतं, पण आज मात्र त्याने अवनीला रूममध्ये यायला, तिथे बसायला परमिशन दिलेली होती. काही वेळातच सिद्धार्थ काही फाईल्स घेऊन येतो आणि अवनीच्या शेजारी बसतो. तिला काय काय काम करायचे आहे हे सगळं काही तो तिला नीट समजावून सांगू लागतो. अवनीसुद्धा नक्की कसं कोणतं काम करायचे आहे ते सगळं काही सिद्धार्थकडून नीट ऐकून घेत होती. सिद्धार्थ फाईलकडे बघून काही पॉईंट्स अवनीला सांगत होता. तेच इकडे मात्र आता हळूहळू अवनीला झोप येत होती. तिचे डोळे आता हळूहळू झाकत होते, त्यामुळे ती तशीच त्या फाईलकडे बघत हळूहळू डोळे मिटत होती. झोपेतच ती सिद्धार्थच्या खांद्यावरती मान टेकते आणि झोपी जाते. अवनीला झोपलेलं बघून, त्याच्या खांद्यावरती तिच्या मानेचा स्पर्श झालेला बघून सिद्धार्थ पटकन तिच्याकडे बघतो आणि तो बोलता बोलता शांत राहतो.
आणि तो अवनीच्या चेहऱ्याकडे एकटक बघू लागतो. झोप येत होती तर सांगायचे ना, पण नाही, काहीच न बोलता झोपून गेली. सिद्धार्थ तिच्या चेहऱ्याकडे बघून स्वतःच्या मनाशीच बोलतो. सिद्धार्थ अवनीला तिथेच त्याच्या रूममध्ये नीट झोपवतो आणि सगळ्या काही फाईल्स दुसरीकडे ठेवतो आणि तो सुद्धा तिच्या जवळ जाऊन तिला मिठीमध्ये घेतो. हळूहळू तो अवनीच्या केसांवरून हात फिरवत होता. सिद्धार्थच्या अशा वागण्याने अवनी सिद्धार्थच्या जास्त जवळ येते आणि त्याला घट्ट झोपेतच मिठी मारते. अवनी इतकी स्वतःहून जवळ आल्यामुळे सिद्धार्थच्या चेहऱ्यावरती सुद्धा स्माईल आलेली होती. सिद्धार्थ हळूच अवनीच्या कपाळावरती किस करतो आणि अवनीला मिठीत घेऊन झोपतो. सकाळी लवकरच सिद्धार्थला जाग येते. अवनी इकडे अजूनही झोपलेली होती. तिची झोपण्याची पद्धत बघून सिद्धार्थला हसूच येत होतं. ब्लँकेट एकीकडे, तिच्या साडीचा पदर एकीकडे, पोटावरून साडी थोडीशी बाजूला झालेली होती, त्यामुळे तिचे ते पोट अगदी नीट दिसत होते. अवनीला असं बघून सिद्धार्थचा आता हळूहळू कंट्रोल सुटत होता. तो हळूच अवनीजवळ जातो आणि तिच्या चेहऱ्यावर आलेले तिचे ते केस तिच्या कानाच्या पाठीमागे सारतो आणि तिच्या कपाळावरती किस करतो. त्याचे लक्ष खाली तिच्या पोटावरती जाते. तो पटकन स्वतःला कंट्रोल करतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट नीट ओढतो आणि तो सुद्धा बाथरूममध्ये जातो. ते तिकडे काही वेळाने अवनीला जाग येते. ही रूम कोणाची आहे? ही तर माझी रूम दिसत नाही. अवनी कसे तरी डोळे चोळत झोपेतून उठतच बडबड करू लागते. अचानक आजूबाजूला रूमकडे बघून तिच्या लक्षात येते की ही सिद्धार्थची रूम आहे. तोपर्यंत इकडे सिद्धार्थसुद्धा बाथरूममधून बाथ घेऊन बाहेर आलेला होता. सिद्धार्थने फक्त कमरेभोवती त्याचा तो टॉवेल गुंडाळलेला होता. सिद्धार्थला असं शर्टलेस बघून, फक्त त्याने कमरेभोवती टॉवेल गुंडाळलेला बघून अवनी जोरात ओरडते, आ! अवनी अशी जोरात ओरडत होती. अवनीला असं जोरात ओरडताना बघून सिद्धार्थसुद्धा पटकन अवनीच्या जवळ येतो आणि तिच्या तोंडावरती हात ठेवतो. दोघांच्या या सगळ्या काही घाई गडबडीमध्ये सिद्धार्थचा अचानक तोल जातो आणि सिद्धार्थ अवनीच्या अंगावरती पडतो. आधीच सिद्धार्थ शर्टलेस. सिद्धार्थला शर्टलेस आणि इतक्या जवळ बघून अवनीचे डोकेच चालत नव्हते. दोघेही फक्त एकमेकांकडे बघत होते. आज पहिल्यांदाच ते दोघेही इतके जवळ आलेले होते. त्याच्याकडे सिद्धार्थ अवनीच्या डोळ्यांमध्ये बघतो आणि बोलतो, श्श्श, ओरडायला काय झाले आहे? घरातल्या कोणाला समजले ना तू माझ्या रूममध्ये आहेस तर उगीचच घरातले सगळेजण चुकीचा अर्थ काढतील. अवनी सिद्धार्थच्या हाताकडे बघते आणि तोंडावरचा हात काढायला इशारा करू लागते. सिद्धार्थला सुद्धा अवनीचे बोलणे समजते आणि तो पटकन तिच्या तोंडावरील हात काढत बोलतो, ओह सॉरी सॉरी. सिद्धार्थ हात काढतो. सिद्धार्थ हळूच अवनीच्या अंगावर उठतो. अवनीसुद्धा बेडवरून नीट उठते. सिद्धार्थच्या नजरेला नजर द्यायची आता अवनीची हिंमतच होत नव्हती. त्यामुळे अवनी काहीच न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे मात्र सिद्धार्थला लाजल्यासारखं झालेलं होतं. सिद्धार्थ हसतच केसांवरून हात फिरवतो आणि त्याचे आवरू लागतो.
असे सिद्धार्थ आणि अवनी एका मोठ्या प्रोजेक्टवरती मिळून काम करत होते. अवनीच्या प्रयत्नामुळे सिद्धार्थला एक खूप मोठा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता होती. एक दिवशी अवनी रूममध्ये बसलेली होती. सिद्धार्थला हा सगळा काही प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर तो प्रोजेक्ट भेटेल की नाही याचे खूप टेन्शन आलेले होते, कारण तिने पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम केलेले होते. अवनी, अवनी, अवनी. सिद्धार्थ मोठ्याने ओरडतच अवनीच्या रूममध्ये येतो आणि अवनीला घट्ट मिठी मारतो. अवनी, आज मी खूप खूप खुश आहे. तुझ्यामुळे आज आपल्याला खूप मोठा प्रोजेक्ट भेटलेला आहे. सिद्धार्थच्या अशा अचानक जवळ येण्याने अवनीला एक वेगळीच फिलिंग येत होती. पण सिद्धार्थने एवढी मोठी आनंदाची बातमी दिली होती, त्यामुळे अवनीसुद्धा खूप खुश झालेली होती. अहो, कॉंग्रॅच्युलेशन. अवनीसुद्धा सिद्धार्थकडे हसत बघत बोलते. अवनी, तुलासुद्धा खूप कॉंग्रॅच्युलेशन. खरं तर हे सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे. सिद्धार्थला समजले की त्याने भावनेच्या भरात काय केलेले आहे, त्यामुळे तो पटकन अवनीच्या मिठीतून बाहेर येतो. ओह सॉरी, ते चुकून झालं. सिद्धार्थ कसं तरी बोलतो आणि परत बोलतो, आपण आज डिनरसाठी बाहेर जाऊया, तू पटकन आवरून बस, मी सुद्धा फ्रेश होऊन येतो. असं बोलून सिद्धार्थ पटकन त्याची बॅग घेऊन त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे अवनीसुद्धा खूप खुश झालेली होती. अवनी आज पहिल्यांदा सिद्धार्थसोबत अशी बाहेर जाणार होती, त्यामुळे काय घालायचे, कसे जायचे, कसा मेकअप करायचा, कसे आवरायचे हे तिला समजतच नव्हते. ती खूप कन्फ्यूज झालेली होती बिचारी. पण सिद्धार्थसोबत जाणार म्हणून ती खूप खुश होती. शेवटी ती एक कपाट उघडते आणि त्यामधून एक गुलाबी कलरची साडी नेसायची ठरवते. त्या साडीवरती एक स्लीवलेस ब्लाऊज होते. अवनी ते स्लीवलेस ब्लाऊज घालते. हातामध्ये मॅचिंग बांगड्या, केस मोकळे, ओठांवरती फक्त लिप बाम होता. खूप छान दिसत होती अवनी. सिद्धार्थ त्याच्या आवरून अवनीच्या आवरली आहे का बघायला अवनीच्या रूममध्ये येतो. अवनी आरशामध्ये बघून साडी नीट करत होती. आज पहिल्यांदा सिद्धार्थ अवनीला इतकं नीट निरखून बघत होता. आजपर्यंत त्याने अवनीकडे जास्त लक्ष दिले नव्हते, पण आज तो अवनीला मन भरून बघत होता. अवनीचे सौंदर्य सिद्धार्थला अवनीकडे खेचत होतं. सिद्धार्थ अवनीला बघण्यात इतका बिझी होता की तो इथे कशासाठी आलेला आहे हेच त्याला समजत नव्हतं. त्याचीकडे अवनीचे लक्ष दरवाजाकडे जाते. सिद्धार्थला बघून अवनी बोलते, अहो माझा आवरलेला आहे, निघूया का आपण? पण सिद्धार्थला अवनी काय बोलत आहे हेच समजत नव्हतं, कारण तो पूर्णपणे अवनीमध्ये हरवलेला होता. सिद्धार्थ असा एकटक बघत होता हे बघून अवनी त्याच्या चेहऱ्यासमोरून हात हलवते आणि बोलते, अहो काय झालं, निघूया ना? नाही, काही नाही. हां, तुझं आवरले आहे का? हो, कधीच आवरलेलं आहे. ओके, चल मग. सिद्धार्थ बोलतो आणि अवनीसोबत बाहेर येतो.
सिद्धार्थ आणि अवनी दोघे एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आलेले होते. आज सिद्धार्थ अवनीला त्याच रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलेला होता ज्या रेस्टॉरंटमध्ये याआधी तो अंतरालासुद्धा घेऊन येत होता. सिद्धार्थने दोघांसाठी स्पेशल एक अरेंजमेंट करायला ऑलरेडी सांगितलेली होती. तिथे सगळीकडे अंधार होता, फक्त आजूबाजूला कॅन्डल सगळीकडे लावलेल्या होत्या. अवनीच्या चेहऱ्यावरून समजत होतं की हे सगळं काही अवनीला खूप जास्त आवडलेलं आहे. सिद्धार्थ अवनीला एका चेअरवरती बसायला सांगतो आणि अवनीच्या समोर तो बसतो. सिद्धार्थचे लक्ष अजूनही फक्त अवनीकडेच होते. त्याची अवनीवरून अजिबात नजर हटत नव्हती. सिद्धार्थचे असे वागणे बघून अवनीलासुद्धा फ्रीलीपणाने राहता येत नव्हते. तोपर्यंत अचानक सिद्धार्थला कॉल येतो. महत्त्वाचा कॉल असल्यामुळे तो थोडासा बाजूला होऊन कॉल रिसीव्ह करतो. तेवढ्यात दोन वेटरचे बोलणे अवनीच्या कानांवरती पडते. मागच्या वेळी तर हे साहेब वेगळ्याच मुलीला घेऊन येत होते आणि आता तर ही मुलगी वेगळीच आहे, पहिला वेटर बोलतो. असंच असतं रे मोठ्या माणसांचे, मुलींसोबत खेळतात ते फक्त, आज एक तर उद्या एक, दुसरा वेटर बोलतो. या दोघांचे बोलणे अवनी ऐकत होती आणि त्या दोघांचे बोलणे ऐकून अवनीच्या डोळ्यातून टचकन पाणी आलेलं होतं. सिद्धार्थ येताच अवनी पटकन तिचे डोळे पुसते. अवनीची नजर खाली होती. ते बघून सिद्धार्थला नक्की अवनीला अचानक काय झालं हे समजत नव्हतं. तेच इकडे सिद्धार्थला आलेलं बघून अवनी स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती. डोळ्यातले पाणी लपवण्याचा प्रयत्न करत होती, त्यामुळे ती त्याच्याकडे बघायची टाळत होती. अवनी, काय झालं? नाही, काही नाही, अवनी खाली बघतच बोलते. अगं मग तू वरती का बघत नाहीस? सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी थोडीशी वरती बघते आणि बोलते, नाही, काही नाही, ते मला थोडं बरं नाही वाटत, आपण प्लीज घरी जाऊया का? अगं पण काय झालं ते तर मला सांगशील का? प्लीज चला ना आपण घरी जाऊया. ओके ओके चल. दोघेही घरी जायला निघतात. गाडीमध्ये सुद्धा अवनी शांतच होती. ती अजिबात सिद्धार्थकडे बघत नव्हती. घरी पोचल्यानंतर अवनी डायरेक्ट तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून खूप रडू लागते. अवनीचे वागणे बघून सिद्धार्थला समजले होते की रेस्टॉरंटमध्ये नक्कीच काहीतरी झालेलं आहे, त्यामुळे अवनीचा अचानक मूड गेलेला आहे. का मी यांना चॅलेंज दिलं? मी चॅलेंज देऊन चूक केली आहे. मी आता यांच्यात हळूहळू अडकत चाललेली आहे. पण एकदा अंतरा इकडे आली की मला या घरातून बाहेर जावं लागते आणि हेच मला या घरातून बाहेर काढतील. यांचं फक्त अंतरावरती प्रेम आहे, माझ्यावर नाही. मला यांच्याशिवाय, या घरातल्या माणसांशिवाय राहायची आता सवय केली पाहिजे. अवनी रडत रडतच स्वतःच्या मनाशी विचार करत होती. रडतच तिला तशीच झोप लागते. इकडे सिद्धार्थ अवनीच्या रूममध्ये येतो तर अवनी रडून झोपलेली होती. तिचा रडलेला चेहरा, अजूनही तिचे ते डोळे त्याला सहज दिसत होते.
अवनीला काय झालेलं आहे त्याला समजत नव्हतं. तो तसाच अवनीला मिठीमध्ये घेतो आणि तिथेच झोपतो. चला गाईज, कथा कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. बाय.